नवापूर तालुक्यातील काही दिवसांपासून मौजे खोकसा, दापूर, उंचामौली, करंजी इत्यादी परिसरात काही दिवसांपासून भूकंप सदृश धक्के, कंपन जाणवत होते. नवापूर तालुक्यातील नागरिक भयभीत झाले होते. त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि विसरवाडी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे रात्री किंवा दिवसा स्वतः गावात जाऊन परिस्थितीची पाहणी करून गावकरी आणि नागरिकांबरोबर संवाद साधत मनातील भीती दूर करण्यासाठी प्रयत्न करत होते. नवापूरचे आमदार शिरीषकुमार नाईक, आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरतभाऊ गावित, नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी वेळोवेळी तहसीलदार यांना कळवून तसेच प्रत्यक्ष गावामध्ये भेट देत जनतेला धीर देत होते. शाळकरी विद्यार्थी तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले आदींना प्रशासनानं, राजकीय मंडळींनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्या अनुषंगानं दिनांक सात ऑक्टोबर रोजी नाशिक येथील मेरी या संस्थेतील वैज्ञानिक श्रीमती चारुलता चौधरी मॅडम, श्री गिरसे तसेच भूजल सर्वेक्षण विभागाचे वरिष्ठ भूवैज्ञानिक श्री बागमार सर आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्री बोरसे यांनी सदर गावांना भेटी देऊन पाहणी केली. तसेच खोकसा, दापूर आणि उंबर्डी येथील नागरिक, आश्रमशाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. नागरिकांना भयभीत न होण्याचं आवाहन करण्यात आलंय. सदरचे आवाज, कंपन कशामुळे होऊ शकतात याबाबत सविस्तर माहिती घेऊन देण्यात आली आहे. सर्वांच्या शंकांचं निरसन करण्यात आलंय. नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी नागरिकांना आवाहन केलंय की मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता नवापूर तहसीलदार कार्यालयामध्ये संपर्क साधावा तसेच प्रत्यक्ष भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार, मी दत्ता जाधव, तहसीलदार नवापूर. आपल्या नवापूर तालुक्यात मागील काही दिवसांपासून खोकसा, दापूर इत्यादी भागात भूकंप सदृश धक्के जाणवत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले होते. त्या अनुषंगाने काल आपल्या त्या भागात वरिष्ठ भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण विभाग, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी तसेच नाशिक मेरी येथील सायंटिफिक ऑफिसर या सर्वांनी व्हिजिट केली. त्या सर्वांच्या भेटीदरम्यान तसेच नागरिकांशी संवाद साधल्यानंतर सदरचे धक्के हे भूकंपाचे नसून भूकंप सदृश हालचाली आहेत. त्यामुळे नागरिकांना कुठल्याही प्रकारचा धोका नाही. त्यामुळे नागरिकांनी याबाबत कुठलीही भयभीत न होता शांततेने आपलं रेग्युलर रुटीन लाईफ सुरू ठेवावे, आपल्या पाल्यांना शाळेत पाठवावे, त्यांचं शैक्षणिक नुकसान करू नये. तसेच कुणालाही काही अडचण आल्यास किंवा शंका असल्यास मला व्यक्तिशः संपर्क करावा. धन्यवाद.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.